जय बाळा मित्रांनो, शुभ सकाळ. कशात मजेत आहे ना? आज शनिवार. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच भगवंता चरणी व बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो. काय मजेत आहे ना? झाला का चहा पाणी? काय नाही बघा, आलू निवांत माळ आला बघा इकडे, निवांत येऊन बसलो बघा निवांत पटांगणात. काय तुम्हाला माहितीच आहे, सांगितलेच की घरी असलं का माझं डोकं दुखतं बघा, शांत असलं का डोकं दुखतं बघा, म्हणून इकडे माळाला येऊन निवांत बसतो. आपलं काय तर व्हिडिओ बनवायचं, काय ते करायचं, जनावरांची वैरण काय वाद काढायला बसायचं, काय करायचं मग घरी असलं का डोक्याचाच त्रास मला. मस्त दवाखाने केलं, देवऋषी केलं, सगळं केलं, काय त्याचं डॉक्टर म्हणते एका शरीराला रक्तच पोचत नाही म्हणते बघा, काय करायचं. गोळ्या आहे की चालू, सकाळ संध्याकाळ गोळ्या चालू आहेत त्या. शांत असलं का डोकं दुखतं, काय तर डोक्यात विचार काय तर आला एकदमच डोकं एवढं दुखतं की पाक लगवेलच येतं, एवढं डोकं दुखतं माझं. काय करायचं मग निवांत इकडे माळा येऊन बसायचं बघा, आपलं व्हिडिओ व्हिडिओ टाकत काय तर करत, काय करायचं. काय काम नसतं, काय काम कामाला जात नाही कुठं, काय नाही. आपल्या शेती होतच ना, शेतीतले कामं हाही घरचं रानात घेतले तरी, प्लॉट घेतलं तरी बी ते वडील पोरं बिरं बघते ती, आपल्याकडे काय नसतं ते. उठायचं, आंघोळ करायची, चहा घेतला का गडी झाला बघा मोकळा. नाहीतर मग कुठं तर फिरत जायचं मग सांगोला महोदला इकडं कुठं तर मग आता असं काय तर कोणाचं काय तर जाहिरा बिराती असला का जायचं इकडं हे करायचं, नाही गावात जायचं. गावात आपल्याला ते कसं लय हे बस वाटत, थांब वाटत नाही जास्त, एकामेकाच्या नादानं काय तर काय तर वेगळं वाईट व्यसन लागतं, काय तरी होतं म्हणून. नाहीतर हे इकडे मग पटांगणात निवांत माळाला बघा, हे ठेवून येऊ असं पटांगण माळा निवांत, काय करायचं मग. म्हणून तर मी कालचा व्हिडिओ टाकला होता बघा ते, पंढरपूर नगरीत झाली भक्तांची दाटी, पंढरपूर नगरीत झाली भक्तांची दाटी. म्हणून तर माझा पांडुरंग म्हणतो या नामदेवा, कितीही तुझं डोकं दुखू दे, मी आहे तुझ्या पाठी. कितीही तुझं डोक्यात त्रास झाला तर भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठी. म्हणून ते कालचा व्हिडिओ टाकला होता बघा. काय करा, धांद्याला असू द्या, दिवसभर उन्हात धांद्याला असतो बघा, काही होत नाही, बाजारात इकडे तिकडे असतो, काय सुद्धा होत नाही मला. जेवण करून जाऊ द्या, बिगर आणखी जेवण न करता जाऊ द्या, काय खाऊ द्या नाही तर ना खाऊ द्या. ते हॉटेलला तर आपल्याला तुम्हाला सांगितलं मी, हॉटेलला तर आपल्याला जमतच नाही ते. येऊन जाऊन हॉटेलमध्ये चहा तेवढा असतो बघा, एकामेकाच्या नादाने तेवढा चहा तेवढा घ्यायचा. हॉटेल तर आपण नादच करत नाही, नाहीतर मग घरनं आपलं डबा असतो. काय करायचं, असं आहे बघा माझं. मस्त लोकांनी तुमच्यासारख्याने दुसऱ्या व्हिडिओ बघून सगळ्यांनी मामा ही करा, मामा ते करा, ते करा, तरी बी केलं, पण काय नाही, चालूच आहे. देवाने सांगितलं काय देवऋषी करा, हे करा, हे करा, तुमचं तिथे आहे, तिथं चुकला, तिथं चुकला, ती देवदेव बी केलं, दवाखानं बी केलं, आपण मशीनमध्ये घातला, काय नाही म्हणते याला, काहीच नाही, कशाला आणला इथं म्हणते याला, काहीच नाही, कसं करायचं सांग.
इकडं माळाला येऊन बसतो बघा निवांत गप्पा मारत. काय सुना घरी जाऊन जेवण करून झोपलो शांत, जरा डोक्यात झोप लागली थोडं, अर्ध्या झोपेत असलो झालंच बघा काम, लगेच डोकं डोका. मग घरची येते का असं असं डोकं दाबून धरून बसते ती, एवढा त्रास होतो मला. हातापाया शिरा अशा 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 शिरा होते, अशा अशा ओढत बसते ती. मग सगळी मग अशा डोका पाठीच्या शिरा अशा ताट झालेल्या असते त्या ओढते ती. घरी कोण मालकीन असो, आई असो, पोर असो, ओढत बसते ती शिरा पाठीच्या. काय करायचं? मस्त आता वारी चालू आहे, वारी जावं वाटतंय. धंदा काय तर मस्त धंदा आहे आपल्याकडे, भरपूर धंदा आहे इथं. धंदा करा वाटतंय, काय तर काय तर चालू आहे, करावं वाटतंय, उद्योग करावं वाटतंय इकडं. माझी अशी तब्येत आहे बघा, कुठं तर काय तर झालं अचानक काही केलं तर कुठे करत बसता. घरची काळजी करते, आई वडील काळजी करत बसते ती, म्हणून मी कुठे जात नाही बघा. जरी गेलो तरी आपलं संध्याकाळी लगेच माघारी यायचं. कुठेही जाऊ दे तरी घरच्यांचं, आईचं, वडिलांचं, बायकोचं, पोरांचं फोन लगेच असते, कुठं आहे, काय चालाय का, व्यवस्थित आहे का, बरं आहे का, अशी करते ती, चालूच असते. म्हणून बघा आपलं लई सहसा कुठं हिंडत नाही. पोर आता करतो गेला कामाला जाते ते, पोरं करते ते, दादा निवांत थांबा म्हणते ते, आम्ही आम्ही आता आहे बघतो, आम्ही आलेलं पैसे आणून पगार आणून हातात देते ती, पैसे आलं एवढं. फक्त माझ्याकडे काय दुकानचा बाजार हाट आणायचा, घरातलं त्यांना तेवढं पुरवायचं, तेवढं बघा असतं पेमेंट माझ्याकडे एवढे, तर तेवढं करतो बघा मी. आणि सगळं घरचे पोरं करते घरचं सगळं जेवायचं चालतंय. असाच आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावं हीच भगवंता चरणी व बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो.